श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, बुद्धीचे देवता, सुखकर्ता, दुःखहर्ता मानले जातात. गणपती बाप्पांची उपासना करणारे अनेक भाविक या जगभरात आपल्याला आढळून येतील. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी तसेच विनायक चतुर्थी देखील साजरी केली जाते. यंदा बारा ऑगस्ट म्हणजे आजच अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. संस्कृतमध्ये अंगारकी म्हणजे लाल रंगाचा जळलेला कोळसा. गणेश पुराण आणि स्मृतिक असतो यासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये ग अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितले गेलेले आहे. तर बघा, अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे. ज्यावेळेस आपण गणेशाची पूजा जर केली तर भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह आणि तो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायांची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी तिथी ही तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाची वरद विनायकांनी पावन केलेल्या विनायकांनी आपलेही उद्धार करावे ह्या हेतूने अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. तर बघा, हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेश हे भक्तीचे सर्वोच्च स्वामी आहेत आणि सर्व अडथळे दूर करणारे देखील मानले जातात. म्हणूनच गणेशाची पूजा केल्याने लोकांच्या जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी, अडथळे दूर होतात. आणि बघा, असं मानलं जातं की जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीला पवित्र व्रत करतो त्याला वर्षभर संकष्टीचे पाळ जे आपण व्रत करतो त्याचे फळ मिळते, तेच फळ या अंगारक चतुर्थीच्या एका व्रताने मिळत असते. जन्मकुंडलीमध्ये मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे आर्थिक अडचणी आहेत किंवा आरोग्य आरोग्याविषयी समस्या म्हणा किंवा वैवाहिक समस्या ज्या काय आहेत तर यांच्यापासून मुक्तता मिळते. तर बघा, प्रत्येक आईने हे जर व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी केले तर त्याचे देखील पुण्य पुण्यफळ प्राप्त होते. अंगारकी चतुर्थीचं व्रत हे चंद्रदर्शन आणि गणेशाच्या पूजेनंतरच समाप्त होते. बघा, प्रत्येकजण चंदन, तांदूळ, फुले अर्पण करून प्रत्येक भक्त चंद्राची पूजा करतात आणि त्याचबरोबर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रप्रकाशापूर्वी गणपती बाप्पांच्या अथर्वशीर्षमचे पठण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी भगवान गणेशांच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्र पठण केली जातात. बघा, धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कापुरासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे आणि ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरात असलेली नकारात्मकता, भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष हे संपणार आहे. तर त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होतं आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर बघा, अशी कोणती जी वस्तू आहे ती संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे आणि त्याबद्दल सविस्तर मी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपण खूप कष्ट करत असतो, खूप मेहनत करतो, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपण सगळे कष्ट करत असतो. आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी नांदावी असं प्रत्येकाला वाटतं, पण बऱ्याच वेळा काय होतं, घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रात यश मिळत नाही. आपण मेहनत करतो, कष्ट करतो, परंतु आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरात पैसा येतो, मात्र आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असतील, मुलं खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल. बघा, आपल्या मुलांचं खूप शिक्षण झालेलं आहे, परंतु त्यांची मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही, मुलांचे विवाह जुळत नाही. जर विवाह जुळलेले असतील किंवा झालेले असतील विवाह ज्यांचे, त्यांना संतान प्राप्ती होत नाही. तर अशी कोणत्याही क्षेत्रात आपल्याला यश प्राप्त होत नसेल तर यासारख्या समस्या का निर्माण होतात? तर आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला किंवा आपल्या दोष घरामध्ये असलेल्या जी नजरदोष आहे किंवा कोणाची नजर जर आपल्याला लागली असेल तर शनी महाराजांचे दृष्टी असेल किंवा मग काही दोष असतील तर यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. म्हणून आपण काही या ज्या महत्त्वाच्या तिथी येतात त्या तिथीवरती जर काही प्रभावी उपाय केले तर ते अत्यंत फलदायी ठरतात आणि या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी मदत मिळत असते. तर बघा, आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची वेळ असते आणि ती त्यावेळेस घरामध्ये येते. तर यावेळेस आपण जर काही सेवा व उपाय केले तर ते माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने पूर्ण होतात आणि आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात व आपल्या घरावरती त्यांची चांगली कृपादृष्टी राहते आणि अखंड घरामध्ये लक्ष्मी नांदते. काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेत उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही रात्री बाराच्या आत किंवा बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय हा अग्नीच्या साक्षीने केला जातो आणि अग्नीच्या साक्षीने केलेले उपाय खूप फलदायी ठरतात. तर बघा, गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर घराची आपले दरवाजा आणि खिडक्या उघड्या ठेवायच्या, कारण काय होतं, घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, ही दोष आहेत, ते अलक्ष्मी आहेत, तर ते घरातून बाहेर काढायची असते. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये समोर बसूनच करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे, कारण मातीची पणती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पणतीमध्ये सकारात्मक लहरी असतात आणि त्या मातीच्या पणतीमध्ये आपल्याला सुक्या नारळाचा जी खोबरं असतं ते ठेवायचं आहे. खोबरं नसेल तर तुम्ही पूर्ण वाटी नसेल तरी चालेल, एखादा छोटासा तुकडा ठेवला तरी चालेल. कारण बघा, या सुक्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घ्यायची क्षमता असते. आणि त्या आता ही वाटी घ्यायची, वाटी नसेल तर एखादा छोटा नारळाचा तुकडा घेतला तरी चालेल, सुका नारळाचा. त्याच्यावरती पाच भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आणि नेहमी बघा भीमसेन कापूरच नेहमी वापरायचा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये आणि आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, गृहदोष, वास्तुदोष, भांडणं, नजरदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. आणि त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा, तीन हिरव्या वेलची घ्यायच्या आणि वेलची आणि ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणा जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे भाग्य उजळायचं काम देखील ह्या करत असतात.
हिरव्या वेलची आणि लवंग ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, म्हणून आपल्याला या वस्तूंपासून जे काही उपाय करायचे आहेत आणि हे उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता या लवंग आणि हिरव्या वेलचीसुद्धा आपल्याला खोबऱ्याच्या वाटीवरती टाकायच्या आहेत. आणि आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे. गणपती बाप्पांना तीळ अतिशय अतिशय प्रिय आहेत आणि काळे तीळ आपल्या पितरांना देखील समर्पित आहेत. त्यामुळे काळ्या तिळांपासून आपण पितरांसाठी देखील काही सेवा करत असतो आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये असलेला प्रकारातील प्रकर पितृदोष, ग्रहदोष, नजरदोष, दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत मिळते. आता आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. हे काळे तीळसुद्धा आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने भीमसेन कापूर घेतलेला आहे, तो प्रज्वलित करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि तूप टाकल्यामुळे धूर निर्माण होईल आणि यामध्ये प काय होईल की आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तर बघा, त्यानंतर काय करायचं, ह्या मातीच्या पणतीला थोडा वेळ देवघरामध्येच ठेवायचं. त्यानंतर देवघरासमोरून उतरायची आणि नंतर ती उचलून आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे आणि ते उत फिरवताना आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हा मधोमध ठेवून द्यायचा आहे ही मातेची पणती. आणि ही जी पणती आहे त्याच्यामध्ये आपण जे काही साहित्य घेतलेले आहे ते प्रज्वलित क केलेलं आहे, ते संपेपर्यंत आपल्याला हा जप जो आहे तो चालूच ठेवायचा आहे, नामजप. आणि कापूरसोबत जेव्हा आपण हे कापरासोबत वस्तू जाळतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, अलक्ष्मी हे घरातून काढता पाय घेते आणि निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. आता या मातीच्या पणतीमध्ये असणारा कापूर शांत झालेल्या नंतर आता बघा, काही वस्तू जळालेल्या असतात, काही वस्तू जळालेल्या नसतात, तर त्या काय करायच्या, आपल्या घरापासून लांब नेऊन एखाद्या झाडाखाली ठेवायचं आहे. अशा रीतीने आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्यामुळे हा उपाय केल्यामुळे त्या दिवशी आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यास मदत होईल. पतीची, घराची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर आवर्जून ह्या गोष्टी ज्या आहेत या व्हिडिओमध्ये मी आता तुमच्यासोबत शेअर केला त्या नक्की संध्याकाळी कापरासोबत जाळा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तसेच अंगारकी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.